ढंगळांग माचळांग ढंगळांग माचळांग कसा ढंगळांग ढंगळांग माचळांग माचळांग आ! ढंगळांग माचळांग ढंगळांग माचळांग ढंगळांग ढंगळांग माचळांग माचळांग. झालं का जेवण?
अरे नाही ना करण्या,
जेवण नाही झालं का बरं?
नाही झालं, भूकच लागाना.
असं कसं काय भूक लागा ना? काय झालंय?
अरे भूक लागाना आणि करमना पण.
काय म्हणा पण का काय म्हणा
हा, अरे बायको गेली ना माझी सकाळी.
कवा? अयो गुरुदाराची बायको गेली.
ए, ए, अरे ए करण्या, अरे थांब, ए अरे ऐकून तर घे.
अयो लय अवघड झालं राव, गुरुदाराची बायको गेली राव आम्हाला सोडून.
ए अरे ए अरे करण्या, अरे रडाय काय झालंय?
अरे बंड्या, आपल्या गुरुदाराची बायको आपल्याला सोडून गेली राव.
काय मंदा गेली?
आ आ आ ए बंड्या, अरे तुला काय झालं?
आपल्याला सोडून गेली मंदा? आय.
ए बंड्या, अरे काय झालं तुला?
अयो. अरे मला चक्कर आली रे.
कस काय?
अरे मला हे दुःख नाही सहन होत मला. अरे हे विधात्या काय केलंस तू? हे पांडुरंगा, तू मंदाला काय घेऊन गेलास वरे? तुला न्यायचंच होतं तर मला घेऊन जायचं ना. नाही अरे लय अवघड झालं असतं. नाही तुला घेऊन जायचंच होतं तर गोळ्याला घेऊन जायचं होतं ना.
अरे बंड्या, अरे काय बोलतो तू? या जिभेला हाड लागा राव.
नाही नाही मंदा लय चांगली होती बाबा, काय सांगू तुला. कधी घरी गेलो ना चहा प्यायल्याशिवाय माघारी येऊ दिलं नाही. कधी कधी जेवण खाऊ घालायची, तिच्या हातचा स्वयंपाक लय भारी होता. मी लय आवडीने तिच्या हातचा स्वयंपाक खायचो. कधी कधी मी लाईन मारायचो तिच्यावर, पण बिचारी कधी काय बोलली नाही बरं मला. हा दोन चार वेळेस फटके दिले पण बोलली नाही बिचारी कधी. पण मला बी काय वाईट वाटलं नाही त्याच. एकच चांगली होती राव मंदा गावात, एकच टाइमपास होता, ती बी गेला. ए विधात्या का असं केलंस तू का? जाऊ दे जाऊ दे,
ब- बंड्या, जा- जाऊ का मी? मला सरपंचाला सांगायचे, आज अख्ख्या गावाला सांगायचे.
सांग सांग, जाऊ दे. आवर आवर दुःखाला आवर करण्या. शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे, लक्षात ठेव. जी शरीराने जरी मेली असली ना मंदा, तरी आत्म्याने माझ्या जवळ असणार आहे.
जातो बंड्या.
मंदा, अशी आपली लव्ह स्टोरी अर्धे सोडा नव्हती पाहिजे तू. जाऊ दे करण्या, तुला सांगतो, जाऊ दे मंदा.
अर आयला करण्या, गोळ्या आणि मंदा माझ्याच मा- वार्डात राहत होत रे. आता काय आले नेमकं माझं एक मत कमी झालं गाड्या मंदा गेल्यामुळं. आता लवकरात लवकर काय करायला लागेल माहिती का, मला गोळ्यासाठी दुसरी बायको बघावं लागेल आणि ते मत आहे ना परत वार्डात आणावं लागेल.
अहो काय पिंटू शेट बोला राव तुम्ही, इथं आम्हाला दुःख झालंय आणि तुम्ही म्हणता एकमत आणावं लागत राव.
अरे दुःख मला पण झालंय, पण कसं आहे मला मताचं पण राजकारण बघावं लागेल ना. एखादं मत कमी पडलं तर मी सरपंच पद हुकू शकतो माझ्या हातातून.
गबाचा तुम्ही कुठे राजकारण आहे तुम्हाला हक्कलच नाही पिंटू शेट.
हे, अरे काय मला पण दुःख झालंय, पण मला माझं बघावं लागेल ना. नाही नाही ते नाही, मी एक काम करतो, मी आहे ना असं मला प्रकरण उघड्यावर सोडता येणार नाही. मी लवकरात लवकर गोळ्यासाठी एक चांगली पोरगी बघतो आणि गोळ्याचं लग्न लावून देतो. मग जेणेकरून कसं समजा इलेक्शन जर डिक्लेअर झालं तर मला मताची कमतरता पडणार नाही. नाही नाही चला पटापट कामाला लागलं पाहिजे, लवकरात लवकर एक पोरगी शोधतो.
तेवढं झालं की आतलं पण मारायचे बरं का आपल्याला. हा, ती ही पण खोली आहे.
अय तुषार, काय करतो रे?
काय आ ते नानाच्या घराचं कलरचं काम घेतलंय ना आपण.
अरे गोळदाराची बायको गेली.
गेली कोण म्हणता?
आ, आ,
कस काय रे?
ते काय मला माहित नाही.
आयला मग आता गोळ्याचं तर लय अवघड होणार.
अरे लय अवघड होईल राव.
भाकरीचं वांदा आहे त्याच.
हा ना,
आयला कस काय झालं राव, लय अवघड झालं. कधी आता कधी नेणार आहे
ते काय मला माहित नाही.
नाही माहिती.
नाही,
आयला आता माणूस जवळच आहे, काम महत्वाचं आहे. काम होईन उद्या, कार्यक्रमाला गेलं पाहिजे पहिलं.
अरे करण्या, अरे माणूस हा पाण्याचा बुडबुडा आहे रे, कधी फुटल सांगता येत नाही. ईश्वरी सत्तेपुढे विलाज नाही. हे बघ आता झालं ते झालं, लय टेन्शन घेऊ नको. हा तू कुठं चाललाय?
मी आता गावातल्या लोकांना सांगायला चाललोय.
हा बरं ठीक आहे, रडू नको, श- शांत हो. हा चालतंय जा. आयला आता या गोळ्याचं बघायला कोणी नाही, आपल्यालाच बघावं लागेल काहीतरी. ते लाकडाची सोय तर लावावं लागेल ना. हॅलो, हा सर, सरपंच बोलतोय. आ, एक पिकअप भर लाकडं पाठव ना आपल्या गावामध्ये. हा चंदनाची पाठवा. हा नाही नाही ते सगळं जे लागतं ना सामान सगळं पाठवा. हा नाही नाही इथं आल्यानंतर मी पे पैसे पेड करतो. हा गाडीवाल्या ड्रायव्हर देतो सगळं बिल पाठवा फक्त. हं? हा चालतंय चालतंय. काय ईश्वरी सत्तेपुढे विलाज नाही.
ए करण्या,
का हो आयुष्याने?
अरे काय झालं तुला रडायला?
काय नाही झालं.
काय नाही म्हणजे? अच्छा, तुला मी चहा बी पाजत नाही म्हणून रडतोय काय? चल घरी, चहा पाजते.
आ- अजिबात नाही, मला नाही प्यायचा चहा.
अ, म, अरे मग काय, मग जेवण करायची का? चल, मस्त भेंडीची भाजी केली.
मला चहा नको, मला जेवण पण नको.
अरे मग झालं काय तुला रडायला? रडतो कशाला? कुणी काय बोललं का तुला गावात?
मला कोणा काय बोललं, ते गोळदाराची बायको गेली.
मग काय? अरे कवा?
आ, सकाळी.
देवा, आणि कसं रे?
कसं रे आता काय सांगू मी कसं रे. बरं जाऊ का?
अरे बिचारी लय चांगली होती, माझी लय चांगली मैत्रीण होती. बाजारात सोबत गेलो तर मला कायम काही ना काही खायला चारायची. देवा, काय केलं तू? पण बरं झालं सुटली बिचारी एकदाची. जाऊ दे देवा, जिथं असन ती तिला तिथं सुखी ठेव. चला आता संध्याकाळी तिच्या कार्यक्रमाला बी जावं लागल.
लय वाईट झालं राव,
हा ना.
हा ना.
माझं एकमत वाया गेलं. आता लवकरात लवकर आहे ना एखादी पोरगी शोधून गोळ्याचं लग्न लावलं पाहिजे आणि ती एकमत माझ्या वार्डात आणलं पाहिजे.
पिंटू शेट, तुम्ही गोळ्याचं दुसरं लग्न लावणार आहेत ना?
हा.
हा, लवकर लावून द्या लावून द्या लावून द्या. म्हणजे कसं आहे, तिच्यासोबत मी झंगाट जोडितो. फक्त तिचा स्वभाव आहे ना मंदी सारखा पाहिजे राव. लाईन बिन चांगली मस्त देती मंदी.
अरे ते झालं काय, वेळ काय, तुम्ही बोलता काय, काय कळतंय का तुम्हाला?
अरे हा म्हणजे माफ कर म्हणजे.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी बावकीला चार चौघात नेत नाही, अशी गाण करीत.
बघ ना काय बोलतोय आपण, प्रसंग काय ते तरी बघ. त्या गोळ्यावरती गोळ्या गेला कुठं पण काय कळा ना मला.
हा ना, दार उघडं टाकू.
हे सरपंच सरपंच हे सरपंच, दहाव्याला काय ठेवायचं जेवायला?
हम्म. आता तू पर दहावीची तयारी का?
हो मग
अरे हे तर प्रकरण पहिले मिटू दे ना, हे तर कार्यक्रम होऊ दे ना व्यवस्थित.
आणि हे बघा सरपंच, दहाव्याला आहे ना मी आमच्या पक्षाच्या अध्यक्षांना बोलावणार आहे, ते भाषण करणार तिथं.
हा
आणि कसं आहे, इलेक्शन कधी पण डिक्लेअर होईल, तिथं जरा थोडी प्रचाराला मदत होईल. काय हा
चालेल.
ठीक आहे.
चालतंय ना? पण आयटम सांगा ना काय ठेवायचं जेवायला.
काय ठेवायचं तिला जे आवडत असेल तेच ठेवायचं आणि काय ठेवायचं
तिला मी आवडत होतो.
हा मग आता तुलाच ठेवू आपण तिथं.
ठेव.
मी तर नाही नाही तसं नाही. मी कसं मी निवदावर मी निवदावर होय बरा दिसन का निवदावर मी?
नाही
बरं मी काय म्हणतोय, अं, इथं अजून काहीच तयारी नाही का?
नाही
नाही, काहीच नाही,
ब- म्हणजे आले हे आले नाही का? गो- गोळ्या कुठे?
गोळ्याच नाही आला अजून तर.
गोळ्याच नाही इथं, गेला असेल दवाखान्यात.
मग दरवाजा उघडा आहे, घरामध्ये काय बघितलं का काय?
आता अशा प्रसंगात कोण दरवाजा उघडे का बंद आहे ते बघते, आणि कोण जाणार आहे आता वा जा ठेवला असेल का काय गडबडीत.
गेला आता ते हॉस्पिटलला गेला असेल अँब्युलन्स ते आणायला.
हा
हा नाही लवकर आलं मग काय आहे, पावसा पाण्याचं लवकर उरकून गेलं पाहिजे ना.
हा
हा.
एवढा
आहे का नाही?
मग काय
हम्म.
हे असं नव्हतं व्हायला पाहिजे. पण काय आता ईश्वरी सत्ते पुढे विलाज नाही.
काय आता कशाने झालं?
काय गोष्टी हा घडत्यात काय. अरे
काय काय आलं
ओ
मंदा तू?
मग
तू हाय?
काय म्हणजे काय झालं?
अय, आई म्हणजे, आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही काय करताय माझ्या घरी इथे एवढे?
सरपंच.
अरे साऱ्या गावामध्ये ना बोबाटा झालाय, गोळा गोळ्याची बायको गेली म्हणजे मंदा गेली म्हणून, म्हणून तर आम्ही जमलो इथं सगळी.
हा हा.
काय?
काय
मग
मग
हा
मी गेले?
हा
हा
हे काय कुणी सांगितलं तुम्हाला?
करण्याने
करण्यानी.
करण्याने सांगितलं आम्हाला साऱ्या गावामध्ये सगळ्यांना.
मग अगं रडू रडू सांगितलं करण्यानी.
हे काय आलं?
आणि हे काय वळ- करण्या?
करण्या अरे तू काय सांगितलं? मंदा तर इथं आहे आणि तू काय सांगितलं?
ओ golu dada, अहो, तुम्ही सकाळी नाही म्हणा का मंदा गेली सकाळी म्हणून?
हो भाऊजी, काय चाललंय हे? हो काय?
अहो थांब बायको, मी सांगतो सगळं काय झालं ते. अहो सरपंच, माझी बायको माहेराला गेली होती.
हा.
आता करण्या सकाळी माझ्याकडे आलं, मला विचारलं भूक लागली का, म्हणलं नाही लागली, माझा मूड खराब आहे आणि मला करमत पण नाही. आणि माझी बायको माहेराला गेली, त्याला हे सांगत होतो मी, त्याने फक्त ऐकलं काय, बायको गेली एवढंच ऐकलं आणि बोंबलत पळत सुटलंय. त्याला मागून मी हक्क मारतो, अरे करण्या थांब थांब, करण्या कसाच ऐकतोय, करण्या निघाला घरी.
ए यार करण्या, अरे व्यवस्थित ऐकत जाणार. किती कुठं ना झाला आमचा सगळा.
हा ना.
एक एक मिनिट, फोन कोणाचा आला?
ऐका.
हॅलो, हा कोण? हा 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 पिकअपचा ड्रायव्हर का?
अहो नाही नाही नाही, एक काम करा आता ते कॅन्सल करा, अ, म- माघारी घेऊन जा.
काय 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 सरपंच काय?
अरे काय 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 सरपंच काय आता हे सगळं एवढं सगळं झालंय, मग आता ते कार्यक्रमाला ब- ल- म- स्मशानभूमीमध्ये लाकडाची गाडी बोलावली होती.
कॅन्सल कशाला करायला लागलात? माझ्या दारात उलटी करा.
हा मग एक काम कर, तू आहे ना पैसे देऊन टाक त्या गाडीचे.
नाही मग कॅन्सल करा, कॅन्सल करा.
हा मग तेच सांगतोय ना, चंदनाची लाकडे आहेत.
लाकडं कशाचे? चंदनाचे बिन्नाचे आहेत का? चंदनाचे का?
हा.
बरं मग ते जाऊ दे ते मुरगनकडे.
आता मुरगन कोण?
ते चंदन तस्कर झुकेगा नाही साला.
हा लाकडं पाठवतो मुरगन क आणि पोलीस पाठवतो तुझ्या घरी.
पोलीस मायका पाठवतो का?
हा
चंदनाचे लाकडं कॅन्सल, कॅन्सल करा ते. लाकडं.
मग तेच सांगतोय ना. हॅलो ड्रायव्हर साहेब ऐका ना, नाही शे- नाही थोडा गैरसमज झाला, शेटला म्हणावा गाडी परत माघारी पाठ. अहो पैसे सगळं बिल पेड करतो मी, नका टेन्शन घेऊ तुम्ही. आज शेटला म्हणावा सरपंच सगळे पैसे देणार आहेत. हा ठीक आहे, जाऊ द्या माघारी, जाऊ द्या माघारी, जाऊ द्या. काय कुठं नाही बाई हे.
हा हिला सरपंच एक बस झालं बाबा, माझं मत वाचलं.
हा
आता त्या एका मताने मी सरपंच पण होऊ शकतो.
नाही व्हावा तुम्ही सरपंचच व्हा.
कुणाचं काय आणि कुणाचं काय खरं ना, काहीच खरं नाही गाड्या. हे करण्याला हाणला पाहिजे धरून.
अरे करणे असं नको, मग असं नको बोलायचं जाऊ ना.
करण्यास आलं नाही.
बर.
दहाव्याचं जेवण हुकलं माझ्या.
ए
हा.
एक दिवस माहेराला गेले मी तर हा सगळा कुटाणा होऊन बसलाय.
अरे मा बघ ना.
हे
बर जाऊ द्या, चला आता काय लोड घेऊ नका. आलं सर तर चला तुम्हाला चहा पाजतो.
ए बाबा काय नको चहा, माझं घर उघडे.
तिकडे नानाचं कलरचं काम सोडून आलोय राव मी.
मग काय तर चल लाग आपल्या आपल्या कामाला.
चला येऊ का मंदा? चला.
सरपंच ते लाकडावाल्याचे बिकडावाल्याचे सगळे पैसे द्या बरं, तुम्ही लय श्रीमंत आहेत हा.
जा ग बाई.
अहो आता ते मलाच द्यावं लागणार रे, आम्ही सांगितलंय म्हणले.
हा मग श्रीमंत आहेत तुम्ही, द्यायचे
अहो.
बर बर चला आता, चला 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 चला
धनदौलत.
चला घेते तिथे
चला.
ए येऊ का?
काम जा घरी.
अं, अश्विनी अं, चहा प्यायला येता जरा थोडं?
नाही नाही, मी माझी जाते माझ्या घरी.
हा का, बरं असू द्या.
हो golu dada, चुकलं बरं का माझं, माफ करा मला.
काय? जाऊ दे चल, होत असत असं कधी कधी, नको लोड घेऊ. चल चहा पितो का?
नाही नको, आता घरी जातो.
बर चालतंय जा.